राज्यपाल पदासाठी आठ दहा दिवस वाट पाहणार, अन्यथा नवनीत nanitrana यांचे जात वैधता प्रमाणपत्र प्रकरण बाहेर काढणार, असा थेट इशारा शिंदे गटाचे माजी खासदार आनंदराव adsul यांनी भाजपला दिला आहे. adsul म्हणाले, नुकतीच राष्ट्रपती कार्यालयाने नव्या राज्यपालांची एक यादी प्रसिद्ध केली आहे. यात आठ ते दहा जणांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामध्ये कुठेही माझं नाव नाही. याबाबत मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बोललो. त्यांना आठवण करून दिली की आपल्याला भाजपने काय आश्वासन दिलं होतं. सध्या मी संयम ठेवला आहे. अजून आठ दहा दिवस संयम ठेवेन, थोडी वाट पाहणार आहे. अन्यथा मी सर्वोच्च न्यायालयात क्युरेटिव्ह याचिका दाखल करणार असल्याचे adsul यांनी सांगितले. adsul पुढे म्हणाले, भाजपने आम्हाला निवडणुकीच्या आधी दिलेला शब्द पाळला नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. त्यांनी निवडणुकीआधी आम्हाला दिलेले आश्वासन पूर्ण केलं नाही. त्यामुळे माझ्या मनात चीड निर्माण झाली आहे. या सर्व वरिष्ठ मंडळींनी दिलेले आश्वासन पाळायला हवं होतं. शब्द देऊन ते मागे फिरले आहेत. आम्ही मात्र दिलेला शब्द पाळला. मी लोकसभा निवडणूक लढलो नाही. मी ती निवडणूक लढलो असतो, पण आम्ही आश्वासन पूर्ण केलं. मी amrawatiloksabha मतदारसंघातून निवडणूक लढलो असतो आणि जिंकलो देखील असतो. त्यानंतर आज मी कॅबिनेट मंत्री म्हणून दिसलो असतो, कारण माझ्या पक्षात मीच सर्वात वरिष्ठ आहे. तसेच माझ्याकडे मंत्रिपदाचा याआधीचा अनुभव देखील आहे. या सर्व गोष्टी असताना मला डावललं याची माझ्या मनात चीड आहे. जे काही घडलं त्याबद्दल माझ्या मनात खंत का असू नये? शिंदे गटाचे नेते आनंदराव adsul म्हणाले, त्यांना वाटत असेल माझ्याकडे काय पर्याय आहे, तर माझ्याकडे सर्वोच्च न्यायालयात जाऊन क्युरेटिव्ह याचिका दाखल करण्याचा पर्याय आहे. सध्याची परिस्थिती पाहता मी दहा बारा दिवस वाट बघेन. या दहा बारा दिवसात काही घडलं नाही तर माझ्याकडे सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा पर्याय आहे. मला माहीत आहे न्यायालयात कशा पद्धतीने निकाल लागतात, परंतु माझ्या याचिकेवर सरन्यायाधीशांनी सुनावणी केली तर काही अपेक्षा ठेवायला हरकत नाही. आपल्याला न्याय मिळू शकतो, असा थेट इशाराच आनंदराव adsul यांनी दिल्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळात शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते आनंदराव adsul यांनी amrawatiloksabha मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांनी उमेदवारी अर्ज वापस घेण्यासाठी भाजपकडून त्यांना राज्यपाल पदाचे आश्वासन देण्यात आले होते, असे आनंदराव adsul यांचे म्हणणे आहे. अमित शहा यांनी ते आश्वासन दिले होते. त्या बैठकीमध्ये स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, असेही आनंदराव adsul यांच्या मुलाने यापूर्वीच माध्यमांशी बोलताना सांगितले होते.